हा रंग चढू दे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमित गायकवाड, कंपनी प्रतिनिधी ADVANCE PESTICIDES. आज आपण सुरेश चव्हाण यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर हे जे शेतकरी आहेत, तर हे दरवर्षी आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे भरपूर प्रोडक्ट वापरत असतात. तर यावर्षी यांनी N-32चा वापर या प्लॉटसाठी केलेला आहे. तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की त्यांना कसा रिझल्ट आलेला आहे. नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझे नाव सुरेश सदाशिव चव्हाण, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 8459643440. N-32 हे मी सेटिंगनंतर SS मशीनमध्ये एकरी 500 मिली या प्रमाणात पहिला स्प्रे व एकरी 500 मिली या प्रमाणात दुसरा स्प्रे असे दोन SS मशीनमध्ये N-32चा वापर केलेला आहे.
त्याचे रिझल्ट कसे वाटतात तुम्हाला?
N-32 वापरल्यामुळे आमच्या बागेमध्ये मण्यांची लांबी व कवकवीतपणा, पॉईंट असं एक सारखा बंच असं रिझल्ट भेटलेला आहे.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकताय?
सर्वांनी N-32 हे SS machine किंवा चिमा मशीनमध्ये एकरी 500 मिली या प्रमाणात दोन फवारण्या घ्याव्यात, त्याचे रिझल्ट चांगले भेटतात. धन्यवाद.
धन्यवाद.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो.